साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आलीये Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात, भाग 34. क्षितिज त्याच तिरमिरीत होता अजूनही. तिचे शब्द घायाळ करून जात होते आणि ती आणखीनच दूर झालीये असं वाटून त्याच्या डोळ्यात पाणी दाटलेलं, जे डोळ्यांवर चढवलेल्या गॉगलच्या आड होतं. एवढ्यात त्याचा फोन वाजू लागला. आता खरं तर कोणाचाही फोन कॉल उचलायची त्याची बिलकुल इच्छा नव्हती, पण फोन जान्हवीचा येत होता. ते पाहून त्यानं उचलला. हॅलो मॉम, बोल ना. क्षितिज, अरे कुठं आहेस? काल सुद्धा तू एकही कॉल उचलला नाहीयेस. तू ठीक तर आहेस ना? हो मॉम, मी ठीक आहे, तू काळजी करू नको. अरे मग कॉल का नव्हता उचलत तू? इथं आम्हाला किती काळजी वाटली माहितीये. I am sorry mom, काल ते जरा घाईत होतो. अगं ज्यांच्याकडे राहतोय ना मी, त्या अंकलना थोडा माइल्ड अटॅक आलेला, सो त्यांच्यासोबत हॉस्पिटलमध्ये होतो. ओ अच्छा, असं झालं का? अरे बापरे, मग असं बोलायचं ना रे, इथं आम्हाला काय समजणार. बरं आता बरे आहेत का ते? जान्हवीचा आवाज आता कुठं नॉर्मल झाला. हो मॉम, आता ते ठीक आहे, आज डिस्चार्ज मिळून जाईल. बरं, काळजी घ्यायला सांग शास्त्री बुवांना, आणि आम्ही विचारलो हेही सांग, आणि फोन तरी करत जा रे क्षितिज. एकतर इतका दूर आहेस, आठवण येत होती तुझी काल बेटू, म्हणून व्हिडिओ कॉल लावत होते. हो mom, I know, sorry ना, I miss you so much mom. त्याचा आवाज आता जडावलेला. अशा वेळी त्याला मॉम जवळ असणं नेहमीच गरजेचं वाटायचं, पण यावेळी तो मॉमला म्हटलं तरी भेटू शकत नव्हता. त्यानेच त्याला खूप वाईट वाटत होतं. तिच्याशी बोलल्यावर त्याला बरं जे वाटायचं. I miss you to बेटा, तू ठीक आहेस ना? मग झालं. मॉमचे ते शब्द त्याला त्या क्षणाला बरेच आधार देऊन गेलेले. त्याने डोळ्यातलं पाणी बाहेर पडू नये म्हणून डोळे घट्ट मिटले आणि पुढच्या क्षणाला विषय बदलला. हा मॉम, बरं ऐक ना, ठेवतो मी फोन, फॅक्टरीमध्ये जस्ट पोहोचतोय, करेन नंतर. ओके, पण आठवणीनं कर हा क्षितिज. हो मॉम, शुअर, चल बाय, म्हणत त्याने फोन ठेवला. सर, are you okay? काही टेन्शन आहे का?
Yeah, I'm all right, तो चेहऱ्यावर स्मित आणत म्हणाला अन फॅक्टरी आलेली म्हणताना विल्यमनं कार थांबवली. I am really very sorry William, I am treating you like a driver, but खरंच मलाही असं करणं आवडत नाहीये. सर, असं का बोलताय? मला परिस्थिती कळते आणि इथं येण्याआधी कार्तिक सरांनी सगळं समजावलंय. तरीही thanks a lot William. आणि हो, हा घे चेक, तिथं लागलं तर असावा म्हणून असू दे, काही वाटलं तर कळवत राहा. पण सर, यांना सोडून मी येतोय ना माघारी. नाही, नको, तू तिथंच थांबणार आहेस. अरे अंकलना आज डिस्चार्ज मिळणार आहे, अशा परिस्थितीत त्रास होऊन चालणार नाही. त्यांचं ऑपरेशन झालंय तर त्यांना सोबत घेऊन ये, माझी काळजी करू नकोस. पण sir. William, it's my an order. Okay, तो म्हणाला तेव्हा क्षितिज सरळ आत निघून गेला. पाठीमागे बसलेली अवनी त्याचं आणि त्याच्या मॉमचं संभाषण आणि विल्यम सोबतचंही संभाषण केव्हाची ऐकत होती. अन तो चांगलाच डिस्टर्ब झालाय हे तिलाही लक्षात आलेलं. अन तरीही एवढं होऊनही तो तिच्या बाबांची काळजी करत विल्यमला सांगून त्याची व्यवस्था करत होता हे नक्कीच तिच्या मनाला स्पर्शून जाणारं होतं. आता तिचं तिलाच वाईट वाटत होतं, पण म्हणून कालची गोष्ट सोडून द्यायची हेही तिच्या मनाला पटत नव्हतं. विल्यमने कार सुरू केली तशी अवनी एकदम भानावर आली. अरे बापरे विल्यम, प्लीज कार थांबवाल का? काय झालं, काही राहिलं का? विल्यमने तत्क्षणी कार थांबवली आणि तिला मागे वळून विचारू लागला, अहो त्यांचा टिफिन माझ्याकडेच राहिला, प्लीज देऊन येता का त्यांना? त्यांचे उगाच हाल कशाला. हो हो आणा, तो हसत म्हणाला आणि त्याने मान हलवली. तिच्या हातातला टिफिन घेऊन क्षितिजला द्यायला गेला. पण विल्यमलाही कालपासून क्षितिजच्या वागण्यात झालेला तो किंचितसा बदल चांगलाच कळत होता. शिवाय त्या दोघात घडणारे अर्थ न लागणारे प्रसंग काहीतरी दोघात घडलंय याची जाणीव करून देत होते. अवनीला मात्र विल्यमच्या अशा हसण्याचा आणि मान हलवण्याचा अर्थ उमगलाच नव्हता. विल्यमला विचारावं असं तिच्या मनात वारंवार येत होतं, पण तो टिफिन द्यायला जो गेलेला. क्षितिज त्याच्या केबिनमध्ये आला आणि येताच डोळ्यांचा गॉगल काढून टेबलवर अशा प्रकारे फेकला की तो बरोबर टेबलवर स्थिरावला आणि तो मात्र खिडकीजवळ येऊन खिडकीतून बाहेर पाहू लागला होता, स्वतःला नॉर्मल करत होता. एवढ्यात मागून विल्यमचा आवाज आला, क्षितिज सर, अहो हे राहिलंच की. विल्यम, तू इथं? तू का आलास? विल्यमचा आवाज येताच तो मागे वळला. अहो तुमचा टिफिन धरा.
टिफिन? हा कुठून आणलास? कुठून आणणार मी सर, अवनी मॅडमनी दिलाय, म्हणत त्याने तो टेबलवरच ठेवला. विल्यमचं हे वाक्य ऐकलं तसं त्याने मान वळवत भलतीकडे पाहिलं आणि सुस्कारा सोडला. आता कशाला दिलाय हा? ते काही नाही, मला नकोय, घेऊन जा तू परत. या मुलीचं ना काही कळतच नाहीये. शेवटचं वाक्य तो तोंडातल्या तोंडात पुटपुटला तरी विल्यमने ऐकलेलंच. जाऊ द्या ना, विचार नका करू जास्त, मी येतो. पण सर तुम्ही ठीक आहात ना? काही झालंय का? मला काही बोलला नाही. सांगण्यासारखं काही नाहीये विल्यम, सोड ना तो. तो आताही चिडचिड करत म्हणाला. सॉरी सर, मी जर जास्त खोलात जाऊन विचारलं असेल तर, पण कालपासून थोडे डिस्टर्ब वाटताय तुम्ही म्हणून विचारलं मी. तो खाली पाहत म्हणाला. ओहो सॉरी विल्यम, असा अर्थ नव्हता रे माझा. काही गोष्टी नाही सांगता येत रे, तू समजून घे ना. जा जाऊन ये आधी, ते अंकल एकदाचे सुखरूप घरी आले की झालं आपलं काम. बरं ठीक आहे, मी येईल न्यायला तुम्हाला संध्याकाळी. तुम्ही कसे येणार आहात माघारी? You are my first priority sir. माझी काळजी करू नकोस, मी सांगेन शिर्केंना सोडायला, मग तर झालं. बरं ठीक आहे, तरीही लवकर आलो तर येईल, येतो, म्हणत तो निघून गेला. आपण इतरांशी प्रेमाने वागलो की समोरचा माणूस ही तितक्याच प्रेमाने वागतो. मॉम तर नेहमीच असं म्हणते, आणि असं घडतही आलंय आतापर्यंत. आता विल्यमचंच उदाहरण घेऊ. बॉडीगार्ड आहे तो माझा. मॉम डॅडनी स्पेशल माझ्यासाठी त्याला अपॉइंट केलंय, पण ना मी कधी त्याला असं वागवलं ना तो असा कधी वागतो. अगदी मित्रापेक्षाही जवळचा झालाय तो. पण अवनी, इतकं प्रेम करतो मी तिला, कळतच नसेल का? नेमकं काय विचार करते ती तेही कळत नाही. त्याला एकदम रात्रीची पाण्याने भरलेले डोळे घेऊन बोलणारी अवनीच आठवली. तिची तळमळ, तिचा राग, तिचं प्रेम सगळं काही होतं तेव्हा तिच्या डोळ्यात. सामाजिक बांधिलकीमुळे बांधली गेलेली तर कधी मंगल दोषाआड दडणारी अवनी. प्रेम होतं तिच्या डोळ्यात जे अश्रूंच्या आणि रागाच्या आड दडलेलं. म्हणून तर तिला शांत करायला मी ते केलं जे कदाचित तिला पटलं नाहीये. ते करून मीच चुकलोय का? पण आता काय? सॉरी ही तर बोललो मी तिला सकाळी, एकदा सोडून दोनदा बोललो, तरीही कशी बोलत होती मगाशी. इतका का वाईट आहे मी? अन आता दिलाय हा टिफिन कशाला?
मलाही काय झालंय यावेळी? ती इतक्या वेळा अपमान करते, वाटेल तशी बोलत असते, पण मला तिच्याशिवाय काही सुचतच नाहीये यार. असं वाटतंय एकदा मॉमशी बोलून घेऊ का? ती कदाचित काहीतरी उपाय सांगेल. यार, अशा गोष्टीत हमेशा आर्यनची मदत व्हायची, पण हल्ली त्याच्याशी बोलायचीही इच्छा बिलकुल होत नाहीये. आणि तो तरी कसा आहे, त्याच्या हातात सगळं आल्यापासून जणू मला आपल्या लाडक्या ब्रोला विसरलाय. एक कॉल करत नाही की काही नाही. इतकं बदलावं माणसाने. नक्कीच त्याला फक्त कंपनी हवी आहे आणि मी तुला एकट्याला ती कधीच लाटू देणार नाही. ओ, बरं झालं आठवलं, मी फुटेज चेकच केलं नाहीये. ते एक काम झालंय का नाही हेही पाहायचं राहिलंय. राजवीरला फोन करायला हवा म्हणत तिथं नेमलेल्या माणसाला राजवीरला क्षितिजने पहिला कॉल लावला आणि त्याच्याशी बोलू लागला. विल्यमजी, एक विचारू? तुम्ही मगाशी मी डबा दिल्यावर असे हसलात का? विल्यमने कार सुरू करताच अवनीने धाडस करत तिला कधीचा छळणारा प्रश्न विचारला. अवनीताई, आता तुम्हीच विचार करा याचा. मगाशी कशा बोलत होतात सरांना, आणि त्या बोलणाऱ्या तुम्हीच पुन्हा त्यांच्यासाठी डबा आणलाय. या मागचं कारण काय आहे जरा सांगाल का? हो, पण ते इथं राहत आहेत तर हे आमचं कर्तव्य आहे. कर्तव्य? बस एवढंच? नक्की ना? राग येऊ देऊ नका, पण एक सांगू, आमच्या क्षितिज सरांसारखा माणूस तुम्हाला या अख्ख्या जगात सापडणार नाही. एखादा बिझनेसमॅन असो किंवा त्याचा मुलगा असो, त्याच्यात इतका इगो आणि ॲरोगन्स असतो माहितीये? माहीत नसेल तर शहरात येऊन पहा, तुम्हाला कळून जाईल. माझ्यासारख्या क्षुल्लक बॉडीगार्ड असो वा घरातला नोकर, ते लोक त्यांच्याशीही अदबीने वागतात. त्यांच्या घरात शिकवणच आहे तशी जान्हवी मॅमची. हा, आता आहेत थोडे तसे सनकी, राग आल्यावर अजिबात डोकं ठिकाणावर नसतं त्यांचं, पण समजावून सांगितलं ना तर ते नेहमी ऐकतात. ते अगदी माझं सुद्धा ऐकतात. एक माणूस म्हणून एक नंबर आहेत ते. असा माणूस तुम्हाला कुठंच भेटणार नाही. माफ करा, मी हे सगळं तुम्हाला बोललो, वाईट वाटून देऊ नका. पण काय आहे, त्यांना काहीतरी त्रास देताय एवढं तरी मी नक्कीच अनुभवावरून सांगतो. तुम्ही मगाशी ज्या प्रकारे बोलत होता ते ऐकणारा त्यांच्या जागी दुसरं कोणी असताना तर तुमच्या त्या घरातून त्या क्षणाला निघून गेला असता. पण पाहिलं ना कसे तुमच्या बाबांसाठी मला समजावत होते, कारण ते राजा माणूस आहे. अवनी शांतपणे ऐकून घेत होती, त्यावर काहीच रिॲक्ट झाली नव्हती. पण तिला आपण त्याला कसंही बोललो याचं मात्र तिचं तिलाच वाईट वाटत होतं. अंधार झाला होता. नाही म्हणता डिस्चार्ज प्रोसेस होऊन घरी निघायला आणि पोहोचायलाही बराच वेळ झालेला. विल्यम अवनी आणि तिच्या बाबांना घेऊन घरी पोहोचले तेव्हा घड्याळात 8:30 वाजलेले. विल्यमने निळकंठरावांना पहिलं त्यांच्या बेडरूममध्ये नेण्यास मदत केली आणि तो रूममध्ये आला. एव्हाना सर आले असतील या विचारात रूम उघडू पाहणारा तर दरवाजा बाहेरून कडी होती. सर अजून आले नाहीत की काय म्हणत त्याने दरवाजा उघडला तर आतमध्ये अंधार बुडूक होता. त्याने आत येऊन लाईट लावली आणि पुन्हा सरळ खाली आला. मंजिरी किचनमध्ये काहीतरी करत होती, कारण अवनीला काही विचारून फायदा नव्हता. ती तर त्याच्यासोबत हॉस्पिटलमधून घरी आलेली. मग तो किचनच्या डोअर जवळ येत विचारू लागला, मंजिरी ताई, क्षितिज सर आले नाहीत का अजून? नाही, मला काहीच माहित नाहीये. मला वाटलं आता तुमच्यासोबत आले असतील ते. काय? अहो ते आमच्यासोबत नव्हते, फॅक्टरीमध्ये गेलेले. म्हणजे सर अजून घरीच आले नाहीयेत? अरे बापरे, म्हणून तो पटकन कारकडे निघाला आणि बाहेर पडता पडताच क्षितिजला कॉल लावू लागला. अवनीने विल्यमला गडबडीत बाहेर पडताना पाहिलं आणि क्षितिज अजून घरी आला नाहीये हेही तिच्या कानावर पडलेलं. तिला उगाच ते ऐकून टेन्शन वाटलं. ती तशीच त्याच विचारात आत किचनमध्ये आली. इकडं विल्यम क्षितिजला कॉल लावत होता, पण त्याचा कॉल स्विच ऑफ येत होता. अरे यार, आता हे सर कुठं गेले? मला म्हणाले होते शिर्केंना सोडायला लावतो, का त्या डोंगरावरच्या मंदिरात गेले असतील? अरे बापरे, पण आता तर खूप अंधार असेल तिकडे. पण मला तर तिकडं जायला निघावंच लागेल. नाही नाही नाही, आधी शिर्केंना कॉल लावतो, म्हणत त्याने शिर्केंना कॉल लावला. हॅलो, कोण बोलतंय? रिंग होणारा फोन उचलताच समोरून आवाज आला. शिर्के सर, मला सांगा क्षितिज सर ऑफिसमध्ये आहेत का? नाही अहो, फॅक्टरी आता बंद झालीये, तिथं कोणीच नाहीये, मी सोडलं कधीच त्यांना. ओ हो का, तुम्ही सोडले तर? बर बर बर, thank you, म्हणत त्याने फोन ठेवला. शिर्के घरी सोडून गेल्याचं म्हणत आहेत, पण ते घरी कुठं आहेत? आणि घरी आले तर मग दिसत कसे नाहीयेत? मग कुठे आहेत सर? विल्यमचा विचार चालू होता आणि त्याच्या लक्षात येत नव्हतं आता काय करावं, कुठं शोधावं. एकतर ते घरी नाहीत म्हटलं तरी उगाच सम्राटचा विचार त्याच्या मनाला छळून गेलेला. आजचा पार्टी तर संपलेला आहे.
शिर्के घरी सोडून गेल्याचं बोलत आहेत आणि क्षितिज तर घरी सुद्धा नाहीये, मग गेला कुठे? सम्राटने तर काही केलं नसेल ना?
बघूया पुढच्या भागामध्ये. त्यासाठी ऐकत रहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.